मराठी चित्रपट सृष्टीत एक नवीन पाऊल उचलण्याच्या दृष्टीने उद्योजका बरोबरच निर्माते म्हणून सार्थक ढोकले आणि दिग्दर्शक अभिजित शिंदे यांनी केले पदार्पण. तर यांच्या पहिला चित्रपट रायरनचे पोस्टर व या चित्रपटातील वाट पहिल्या प्रेमाची या गाण्याचा लोकार्पण सोहळा संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चित्रपट क्षेत्रासारख्या माध्यमांकडे एक कलाक्षेत्र, करिअर आणि उद्योग म्हणून तरुण वर्ग आकर्षित होत आहे. तरुणांचा वाढत असणारा सहभाग हाच भारतीय चित्रपट उद्योगाला सर्वोच्च प्रतिष्ठा मिळवून देणारा आहे, असे प्रतिपादन अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज भोसले यांनी केले. Miraj cinema, spine city mall, Moshi प्राधिकरण, पिंपरी चिंचवड येथील सिनेमागृहात जोकर एंटरटेनमेंट प्रस्तुत निर्माते सार्थक ढोकले, तुषार होरे व अभिजित शिंदे यांनी दिग्दर्शित केलेले गाणे या तरुणांनी निर्मित केलेल्या आपल्या पहिलाच चित्रपट रायरनचे पोस्टर आणि गाणे लोकार्पण समारंभात ते बोलत होते. यावेळी भोसरी विधानसभेचे माजी आमदार विलास लांडे, नगरसेवक विलासभाऊ मडगिरी, नगरसेवक संजय वाबळे, योगेशभाऊ लांडगे, विकासभाऊ साने, शिवराज दादा लांडगे तसेच बोधिसत्व शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गोकुळ गायकवाड, प्राध्यापक नामदेवराव वाळके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे शिरूरचे संचालक विजेंद्र गद्रे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. वाट पहिल्या प्रेमाची या गाण्याच्या लोकार्पण सोहळ्यातून या नवतरुणांनी आपली स्वप्न, ध्येय प्रत्यक्षात आणण्याचा खूप चांगला प्रयत्न आहे. ही घटना चित्रपटसृष्टीला खूप समृद्ध करणारी आहे, असे मेघराज भोसले यांनी आवर्जून सांगितले. यावेळी या गाण्यातील कलाकार रोहितराव नरसिंघे व अभिनेत्री श्रद्धा भगत तसेच सर्व टीम यावेळी उपस्थित होती. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.